NSS कॅम्पतर्फे या विद्यार्थिनींना बक्षीस वितरण करण्यात येत आहे. तर प्रथम क्रमांक आहे सायली पन्हाळकर. 5 विद्यार्थिनी आणि यासाठी नागणे सर यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे. सायली पन्हाळकर, सायली पन्हाळकर, समीक्षा शिंदे, ज्ञानेश्वरी पोकळे, साक्षी मेहर आणि वर्षाराणी मेहर यांनी कृपया पुढे येऊन आपलं आपलं बक्षीस घेऊन जायचंय. चला. तसेच लहान गटामधल्या
तसेच लहान गटातील गौरी सुरवशे, तनिष्का मेंढे, वैष्णवी शेलार आणि ज्ञानेश्वरी पवार आणि प्राजक्ता कोडलिंगे. चला पुढं. यांनीही आंतरशालेय चित्रकला स्पर्धेत यश मिळवलेलं आहे. चला. गौरी सुरवशे, गौरी गौरी हा, तनिष्का, वैष्णवी, वैष्णवी शेलार, प्राजक्ता.
झालं.
यानंतर आमच्या आजच्या या कार्यक्रमाचा शेवट जाधव सर यांनी करावा अगदी थोडक्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, हे पहा, जीवन हे फार अनमोल आहे. थोडंसं एक 5 मिनिटं दम काढा, कळ काढा आपली तुमच्या भाषेमध्ये. जरा ताट बसा, ताट बसा. आम्हाला माहिती आहे आम्ही इथे, तुम्ही तिथे. बरोबर. तर ऐका, हे पहा, आता जे तुमच्या समोर जो कार्यक्रम झाला दहावीचा, प्रथमतः आपण सर्वांनी मिळून त्या दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा देऊन त्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्व चांगले गुण मिळावेत आणि एका मुलीनं खंत व्यक्त केली, तिचं नाव नाही सांगत, तिच्या वडिलाच्या हस्ते हा ध्वज फडकावा आणि येताळ बाबाच्या चरणी मी नतमस्तक होऊन सांगतो की तिची इच्छा पूर्ण व्हावी. त्याच्यानंतर या ठिकाणी जो काही कार्यक्रमाचा हा सत्कार सोहळाच म्हणायचं, हा एवढा मोठा मंडप दिला त्यांचा मी धन्यवाद मानतो. त्यानंतर मी जास्त श्रेय या शिक्षक स्टाफला देतोय, कारण मी ही शाळा सोडून 3-4 वर्ष झालं. मला वाटलं ही शाळा काय करत असेल, पण आत्ता कळालं, पुढचं वाक्य नीट लक्षात ठेवा, आत्ता कळालं की मी होतो त्याच्यापेक्षा 10 पटीनं ह्या शाळेने सुधारणा केली. म्हणून ध्यानात ठेवा, अरे तुम्ही काय बनण्यापेक्षा हे बना. आज तळेकर साहेब त्या मुलीच्या समोरून हलले नाहीत. आम्हाला वाटायचं की त्यांनी त्यांचा जो काय फोटोग्राफ आमच्यावर फिरवावं, पण नाही. लक्षात ठेवा, तिथं श्रेय जातं ज्याच्या अंगामध्ये आहे गुण. त्याच्यासाठी तुम्ही पात्र व्हा आणि पुढच्या वेळेस तुम्ही सुद्धा चांगलं बोला, मुलींना सुद्धा मुलांनी सुद्धा बोलावं आणि अशी मी इच्छा व्यक्त करतो. तुम्ही बोलणार आहे? हा, तर यानंतर मी जास्त बोलत नाही, वेळ झालेला आहे. चांगल्या कामाला वेळ जास्त नसावा. शुभेच्छा देतो चांगल्या मार्कानं आणि पास व्हा. आणि येणाऱ्या नववीला अजून जाता जाता सांगतो की तुम्ही दहावीत जाणार आहे, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम होईल आणि शाळेचं नाव निघेल असं तुम्ही करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. यानंतर तळेकर साहेब बोलतील. तुमचं
आजच्या दहावीच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचा अध्यक्षपद माझ्यासारख्या गोसेवकाला अजितदादा पवार विद्यालयानं दिलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम या विद्यालयाचा खरं मनापासून आभारी आहे. आज या स्टेजवरती एका गुराखी माणसाला अध्यक्षाचं पद दिलं. मी मोरे सरांना म्हणलं, अध्यक्षपद मला नको सर, मी तुमच्या कार्यक्रमाला येतो, अध्यक्षपद गुराख्याला कशाला? तर ते म्हणले, गुराखी काय काम करतोय हे आम्हाला चांगलं माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आमची विनंती हे करू नका. मग मी ती विनंतीला मान देऊन आज या कार्यक्रमासाठी वेळ नसताना हजर राहिलो. आणि मला या कार्यक्रमात अशी आठवण झाली मला सर, की दहावीचा आमचा जो निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला होता, आज असं वाटायला लागलं की आज आपण दहावीचाच विद्यार्थी व्हायला पाहिजे होतं, कारण ती मजा आता जीवनात परत कधीच नाही. आणि आज तुमच्या या शाळेच्या विद्यार्थिनी खरंच या अजितदादा पवार विद्यालयानं देशामध्ये या भगवंत पवारनं जसं नाव केलंय तसं या भगवंत पवाराच्या पाठीमागं आणखी काही विद्यार्थी घडण्याची मला शाश्वती वाटायला लागली. कारण श्रावणी कोंडलकर 2 वर्षापूर्वी आमच्या गोमाता मंदिर केमला तिनं वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस तिनं त्यावेळेस जिंकलेलं आहे 1001 रुपयाचं, दुसरे क्रमांक. तर आज तिच्यामध्ये एवढा बदल झाला 2 वर्षामध्ये की आज खरोखर उत्कृष्ट एखादी निवेदिका, मी बऱ्याच निवेदिकाचं बघितलं, तिच्या एवढ्या वयामध्ये तिनं प्रत्येक क्षणाला कसं संकलन करायचं स्वभाव बघून, आता काही शिक्षकांचा तिला अनुभव नाही पण त्याच्या बोलण्यावरून त्याची कला तिला टिपली आणि त्याचं त्याच्याविषयीचं संकलन तिनं केलं. खरोखर आज हा कार्यक्रम सुंदर झाला. मी दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि लहाने सरांची एक संधीची गोष्ट ऐकावी, युट्यूबवरती गोष्ट आहे. मी भगवानच्या कार्यक्रमात लहाने सरांनी सांगितलं होतं की भगवाननी एक संधीची गोष्ट ऐकली, ती गोष्ट काय आहे म्हणून मी दुसऱ्या दिवशी युट्यूबला बघितलं तर ती खरंच सर ती गोष्ट त्यावेळेस जर आम्हाला कळाली असती पण त्या गोष्टीचं रूपांतर मला सुद्धा असं वाटतं की ह्या वयात सुद्धा आपल्याला ती गोष्ट पुढे नेऊ शकते. त्यातलं एक छोटंसं उदाहरण मी सांगतो तुम्हाला. त्यांनी शेतकऱ्याच्या भाषेतलं उदाहरण सांगितलं की कोंबडीचं पिल्लू, ते म्हणजे मला चांगला, मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मला शेतातलं सगळं काय माहिती, रुमणं कसं, कासरा कसा बांधायचा, काय कसं करायचं, कोंबड्याची पिल्लं कशी काढतात. तर त्यांनी त्या कोंबडीच्या पिल्लाचं एक उदाहरण दिलं की कोंबडीची पिल्लं काढण्यासाठी ती कोंबडी अंडी बंद करते आणि तिला अंड्यावर बसवलं जातं आणि ती अंडे गोळण्यासाठी तिला 48 ते 72 तासाचा कालावधी पिल्लू जन्मण्यासाठी लागतो. तर ते प्रत्येक क्षणाला ते पिल्लू बाहेर येण्यासाठी त्या अंड्याला टोचा मारतं आणि एक आळसी
शांत बसा,
आळसी माणूस त्या अंड्याकडे बघत असतो आणि तो आळसी माणूस म्हणतो काय त्याला नुसतं एवढं असं कौशल्य फोडून त्याला बाहेर येतं तर मी याला कष्ट नाही करून देणार.
2 मिनिटं फक्त शांत.
आणि तो उठतो आणि ते अंड फोडतो आणि क्षणात ते पिल्लू बाहेर येतं.
पण मित्रांनो, ते पिल्लू बाहेर आल्यानंतर बाहेरच्या तापमानानं आणि आतल्या तापमानानं त्याचं त्या पिल्लाचं पुढं काय होतं तर ते पिल्लू तिथं टिकत नाही, राहत नाही. त्याच्यासाठी त्याला ते टोचा मारून टोचा मारून त्याची प्रतिकार शक्ती बनवावी लागते. तसं तुम्हाला एखादा विद्यार्थी घडण्यासाठी, एखाद्या परीक्षेत यश येण्यासाठी कष्टच करावं लागतं आणि म्हणून ते कष्ट करण्याची तयारी ठेवा. आपण जे इच्छितो ते पूर्ण होऊ शकतं इच्छा. एवढं बोलतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या प्रशालेचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित गण आणि आजच्या कार्यक्रमासाठी खूप वेळ झालं बसलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे खरंच खूप आभार. आमच्या या कार्यक्रमासाठी सर्व कार्यक्रम तुम्ही शांतचित्तेने ऐकला त्याबद्दल दहावीच्या वर्गाकडून सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. आणि यानंतर वंदे मातरम होऊन आपल्या कार्यक्रम संपला. सर्वांनी घरी जावा.